तर मी तयार आहे नार्कोटेस्टला अरे जातवाने रे धन्यातवासारखा नाही मी हा मी जातवाने आरोप नाही करत माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही केला भाषण झाली असती ते होत असत जात असत पण असे खुनापर्यंतचे आरोप घातपात करण्यापर्यंतचे आरोप मी नाही करू शकत तू सीबीआय काय म्हणतो तू पुढची कोणती काय असेल त्याच्यात मी तयारी मी तर म्हणतो नार्कोटेस्ट सगळ्यात आधी मला अर्ज जाणार आहे पाटील त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं की तुम्हीच माणसं पाठवली मी त्यांना भेटलो अनेक लोक येतात फोटो काढतात भेटतात आणि मग हेच आयुष्य भरतो दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचे हे म्हणायचे हे मराठ्यांचे पाठवायचे आणि हे तुमचेच हे म्हणायचे तुला आयुष्यभर ते काय झालं तू चटकात गेला पण आता नियतीला हे मान्य नाही त्याच्यामुळे तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का गाठला आता सगळे महाराष्ट्रातले सहा करोड मराठी फोटो काढतात येतात कोणाला नाही म्हणतो मी इथं महे म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याचा ऐकू आणि ते मय आहेत म्हणला का ते लोक हा दाखव रे की आता ना आता मय लोक आहेत ना दे

हे केली त्यांनी त्या म्हणजे असं तुम्ही काम बोला लागले म्हणजे असं तर तुम्ही नाही आपले इतकं प्रूफ कोण कोणी डोकं नसाल लावलं एवढं तुम्हाला सांगतो ना आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी ऐका ना मला एवढं बोल मला मी आयुष्याच तुमचं कल्याण करून टाकतो हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठंच काय तुम्ही करून देणार नाही फक्त माझ्यावर भरसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक करून टाकतो आम्हाला भरसा तुमच्यावर आमचं नाव असं ते मध्ये तुमचं नाव कुठं सुरू होणार नाही उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ नका कसले काम तुम्हाला सहकार्य तरी शुक्रवार कम लावला बरं आता मागचं शनिवार केलं कार्यक्रम आहे ना आता उद्या परादिश दोन दिवस कार्यक्रम आहे तिथं मुख्यमंत्री येते लय मोठं लय मोठा कार्यक्रम आहे आता समजा रविवारी सोमवारी मंगळवारी कार्यक्रम आहे बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला शुक्रवार म्हणजे ना म्हणतो मिस त्याला म्हणून शुक्रवार बरं पोहोचतो जरा چې موږ له مور څخه پرکارې سره مې موږ ملته کار ورته تر تر څنګه کار بیسټان دونکو دیو 20% انا ریوارن پرخت شکرو ته مننه ما ته به خراب نه نو نو سره سره موږ आपल्याला ولولته نه نا کار ستر مې د 20% ها څنګه ها چې موږ اتا ځان نه نسای موږ دې باندې موږ څنګه سره ریوار سوموارا نه منګور 3 دیوس کارکرمه باپری ان کارکرم ځنه 3 دیوس کارکرم ځنه ته مالته په لکه نه یته یو دوه دیوس چا ته ترال

मग मला काय माझं दीड कोटी घेतो तुम्ही तुमचे पन्नास काढून घे याच्यावर तुमच्या पद्धतीने कसं मला मला तेवढेच भरत होते मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काही अडचण आणि पण शुक्रवार का नंतर कळू नका म्हणा तुमच्या हाताने त्या मराठी तुमच्या हाताने मारत येतं त्याच करू ऐका ना धनजय मंडळ म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही दे याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तरी ठेवूया का कार्यक्रम आहे तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयार येतात त्या कार्यक्रमात ते कार्यक्रम आपण मीले بيها जरी म्हणत्या गोष्टी मला सुद्धा नेमका काय मी टेन्शन मध्ये तुमचं काय का नाही ना काय टेंशन नाही झालं शुक्रवर मुस्तफा बाबा पर शुक्रवारी तण संतुमचं कन्फर्म बोलले का दरांजमंडे सा तुमचं कन्फर्म बोललं झालं कन्फर्म ते म्हणजे आमल मला आवाज होत होता आमल राव तुम्ही आपो अस मला मी नाही येणार नाही तं म्हणजे मग पाच होतो म्हणजे टेंशन नाही म्हणजे त्यांच्याकडे पाटील पेमेंट जरी जमत आपल्याला काही अडचण नाही सगळ्या देऊन टाकून आपण त्यांना चौसष्ट तुम्हाला काय फॅमिल त्यांच्या नाही त्यांना सगळ्या देऊन टाकू उलट्या उलट्याच्यातून मुक्त होऊ आपल्यालाच नको टेन्शन आपण आपलं पैसे घेऊन होऊ आपण कोणाला एवढं म्हणले तुमचं कुठंच होणार संपणार नाही म्हणजे मी बरोबर गोटावर तुम्ही त्याला तुम्ही तुमचं कसं खरा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब ना आपल्याला बुर काय आपले पैसे ते भेटले बा विषय आपला त्यांना जास्त मागत नाही आपल्याला आपले दीड कोटी द्या म्हणा दोन तुम्हाला पन्नास येत त्यातली काही अडचण नाही त्यांना भेटल्यानं तुम्ही तर राहिले त्यांना जा मला तरी जम ना काय अडचण त्याला आ, में, आ, में में मी तुम्हाला सोडतो त्यांच्या गाडी चालू पेमेंट घेऊन तरी काय म्हणून माझ्यातल्या तुम्हाला पन्नास लाख देतो मी मला दीड कोटी ठेवतो मग आता रविवार म्हणले उद्या म्हणले उद्या पण तुम्ही शुक्रवार टाळू नका विनंती तुम्हाला नाही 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 मुंडेल सांगा शुक्रवार नका म्हणा चालतंय काय आणखीन काय म्हणले मग सरले सुटेमान हा पण तेल लावला नमस्कार म्हणून तुम्ही खुश झालेला मी तीन चार जण इन्चार्ज जण वर का देत आहे आपल्याला सर नाव सुटे येणार आहे फोन करला होडिया हा उडे आता कोण पण त्यांच्याकडे काहीच नाही भाऊ बोलला सर मला ह्याच्यावर 45 ते बसकत बोल ठीक आहे चौघा जण कोण आठ आता काल बी गेलदी का काल गेल की सर असं ब मान कोण

मग ते आता तरेशाठ साठ चौसाठ देवा लागतं सगळं सगळं देऊ त्यांना आपल्याकडे जेवढे का तेवढे देऊन टाकू त्यांना पण पेमेंट मध्ये हे ना करू म्हणा आपण ते चेक बी करणार मोठा डुप्लिकेट एक कव्हरिंग झाली मशीन घेऊन येतो मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवू चालतंय हा माहिती मुझी लेख बाकीच्या तुमच्या आवाज देऊन करू चालतंय काय हो आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ विनंती नाही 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 कळत नाही हे दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे आहेत संपर्कात नाहीत हे दोन आरोपी हे करते ते दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या मग एक जण म्हणतो बस झाले व तेवढेच खूप झाले म्हणजे तुम्ही आपले असून माणसा मारायला तयार झाले आणि तुमचे हे म्हणता मुळावर उठता पैशासाठी द्या इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी आणि तुम्ही त्याच्या नादी लागून यांना चौसष्ट का चौतीस काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची मग ते तसे डाव तुम्ही म्हणले मग प्रश्न विचारला ना तुम्ही की त्यांचा माझं काही संपर्क का नाही किंवा त्यांचा माझा संपर्क संपर्क नाही का तो संपर्क नाही हे त्यांच्या बोलण्यात हे शिडीआर घ्यायला पाहिजेत सरकार मुख्यमंत्री साहेबांनी हे गंभीर विषय हिवा आता फक्त ओबीसी चाळून गेला पाहायला लागलाय याच्या आधी जाती चाडून गेला पत होता आता ओबीसी जाणून गेलं पत होई की मी असं केलं आणि ओबीसी केलं म्हणून केलं इथं ओबीसी समान नाही तू तोही दलिंद्री तोही घाण वर्तुण विकृतपणा ओबीसीच्या गाड्यात गुंतवणूक हिवा आरक्षणाचा विषयच नाहीये ते चार दिवस लेट मिळत मराठ्याला किंवा ओबीसीला मिळत ती भागच नाहीये इथं इथं जीवना मारण्याचा प्रश्न आहे तो कोणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना तू आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याच तो ते बोलायला हे त्यांचा मोबाईल मध्ये आमच्याकडं नाही ते शिड्यावर आर काढता वाची झालट्या फाट्यावर भेट झाली नसल्याच म्हटलं आरोत्या आणि धनंजय मुंडे तो तो का साहेब नवी गाडीच पाहिजे असा मी देतो तुम्हाला पण आत्ता नाही देऊ शकत मी मी अडचणीत आहे आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईल चालतो पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या आहे का मग नाही मी तो रविवारी उद्या उद्याच रविवारी साहेब मग येतो मी तुम्हाला बोलतो परवा रविवार हा सो परवा परवा सोमवारी येऊ का चालतंय येतो साहेब परवायला गाडीचा त्याला गाडी ताफ्यात द्यायची आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी हे तो प्रकार तू तो धन्याला आणखीन सांगतो तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार तो म्हणणं नाही ना हे खोटे असल खरी असल काय असेल ना शिड्यार करा करा शिड्यार कोण कोणत्या ठिकाणी कोण कोणाला भेटलंय ते पोरं आता अटक येत हे कुठं भेटले त्यावेषी यांचे मोबाईल कुठं होते त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाची परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला येत का कुठं कुठे भेटलेत काढा लोकेशन हे आता माघं पडू देणार नाही मी सुद्धा आणि तो म्हणून मागा वैर नाही ना इतक्याला मुळावर उठायला भासणं ठीक आहे आहेपुरतं ठीक आहे आम्ही तुमच्यावर भाषण करू तुम्ही आमच्यावर करू पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि हे खूप मोठा सूत्रधार येऊ प्रमुख सूत्रधार कट रचनाचा सामूहिक हेवचे आता दूध का दूध पाणी असं होत नाही ना तो हा कशावर आहे सीबीआय ब्रेन मॅपिंग आणि टेस्ट मी तिन्हीला तयार आहे नार्कोटेस्ट पाय आधी मी करतो बघ करतो बापा दा का जातो आणि खानदनीय सतरा बाप झोपून पैदा झालेला अवलाद आपली नाही ओरिजिनल एका बापाची क्षेत्रीय मराठीचा अवलाद आहे कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमच्याच कार्यकर्त्यांना आम्हीच उठवायचं इतकं निस्त निस्तमा आयुष्यात वागलो नाही आयुष्यात वागलो नाही माया दमा असला तर मी समोरासमोर जाऊन भांडणं केली मला जर करायचे असतील तर दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीच खंदीर नाही खूपच्या कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात येत लढाई करायची तर समोर शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचं ही आमची वृत्ती आहे घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही पाठी मागून तो वा राजी अजिबात नाही काय असेल ती समोर समोर तू आणखीन तरी शान हो तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तरं मिळणार कारण हे रेकॉर्डिंग त्यांच्या जवळच्या आमच्या नाही लई यात कालपासून ऐकतो बी आजार झालो ते ऐकू ऐक त्याच्या सुद्धा आहेत काही त्या नाही काढणार मी मागाही सांगितलं त्याची बायको आलती बाईच्या अडून पादराच्या अडुवीला पण वार नाही करत मी हाकून दिलं नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत त्याच्या सुद्धा वैयक्तिक आहेत त्यांच्या सुलत बहिणीचं सुलत बहिणीच आहे तुका या असे त्याचं वैयक्तिक सुद्धा लई कार्यकर्त्याचं त्याचं त्याच त्याचे वैयक्तिक बी ते बोललेले असते त्यांना काही मोठ्या मानाने कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेले ते त्यामुळे बोलत कोणा कोणाकोणावर डाव काय करायचा काय असेल ते सुद्धा आहे मी तिकडे नाही घुसणार मी एवढ्याच विषयात घुसणार फक्त तूच घातपात घडून आणायचं ठरवलं होतं याच्यात तुझे बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळतील ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठीचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली तशावर तुमच्यावर यायची नसेल तर माझ्यामुळे कमीत कमी तुम्हाला सावध करायचो मी करा चेक करा नका करू त्यांना काय करायचं करा, करा पण मग आहे चे, त्यांच्याकडं खूप माहिती त्यातल्या एक लो अति माहिती अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत मी तर म्हणतो ओपन होऊन द्या ना मी काय नाही म्हणतो का मी काय नाही म्हणतो का काही असू दे काही असू दे आता तो तर हे खोटं नाटक केलंच ना व्हिडिओ बनवून आणणारे परदेशात राज्यात जा रे तुम्हाला एवढाले पैसे आणि तुम्ही पैशासाठी जाते उलट आलात मग हे तर करतोच ना तू खोटं नाटक हे काय व्हिडिओ व्हायरल करायचे रेकॉर्डिंग व्हायरल करायचे आम्हाला बदनाम करायचं तू त्या कार्यक्रमात बोलला बीडच्या आम्ही प्रत्युत्तर दिलं झालं विषय पण तू ज्यावेळेस कटापर्यंत आला ह्या मग मी शिरेज घेतलं पाटील जो आरोपी आहे तो तुमचा जुना सहकारी होता आणि त्यांच्या जामीनासाठी तुम्ही स्वतःची शेती विकली होती अशी देखील माहिती समोर येते मला काहीच काढायचं नाही मागचं कोणी जवळचं हे लांबच हे याच्याशी काय देणं घेणं नाही राहिलं जवळ कोण असतो जुनी एक मन आहे साहेब एखाद्या जर ताटात अन्न खाऊ घातलं ना, ना जीव बी गेला तरी शत्रुत्व तो सोडायचं हे हे मराठ्यांचं आहे गोड बोलून जवळ घ्यायचं मग हात करायचा आशे नसते जवळचे आणि ज्या जातीसाठी मी करतोय त्याच जातीतले काही थोडेफार त्यांनी अंगावर यावं कुटुंब डावर ह्या मनोज मनोजारांगीनी माझ्यासाठी नाही माझा बांध फड आहे म्हणून नाही माझ्यावर शत्रुत्व आहे मराठ्यांना आरक्षण मिळून देतोय म्हणूनही शत्रुत्व आहे माझ्यावरती कुटुंबाचा डावर लावलं ला ला, मी सुद्धा लावलंय ला ला, स्वतःला सुद्धा हटलो नाही हटणार बी नाही उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून घेणार पण हटणार नाही मी समाजासाठी हे काम केलंय मी का असं आहे का माझा बांध आहे म्हणून सगळ्या समाजाचा उपयोग करायला लागलो माझ्या बांधासाठी माझ्या समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून हे हो। शत्रूही येत मला आणि आता तर खरोखरच झाले शत्रू हे भाषणात मान्यपुरत असत वैर हे भाषणात मान्यपुरत असत अरे खरोखरच वैर हे शत्रू झालेत ते सुपार्या द्यायला लागले डायरेक्ट ही हे सोपी साधी गोष्ट नाही वाटतं एवढं म्हणून मी मराठा समाजाच्या नेत्याला सांगितलंय सगळ्या संघटना समन्वयकांना सांगितले अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते आता मजा बघायचे दिवस नाहीयेत माझ्यावर वेळ आली म्हणून आता सगळ्यांनी याच सखोल जाण्याची गरज आहे आणि मी जर याच्यात काही दोषी असतो मी सखोल जामनलो नसतो मराठा समाजाच्या नेत्याला मी आव्हान केलं नसतं मराठा समाजाच्या संघटनेला आव्हान केलं नसतं मराठा समन्वयकाला सेवकाला आव्हान नसतं केलं ना मी तयार आहे ना सगळ्याला मी कशाला ओन केलं असतं आता ही असली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठी चांगली नाही साठी चांगली नाही धर्मासाठी चांगली नाही आणि कोणत्या जातीसाठी चांगली नाही हो दी दूध का दूध पाणी का पाणी चौदी सगळ्यात भारी येत म्हणते तीच जिथं हातो खुटतेच सरकारचे तिथं टेस्ट सगळ्यात आधी जर उद्या अर्ज केलेला दिसला ना दिस तर तुम्हाला तुम्ही ती शिक्षा बघायला मी तयार पाटील तुम्ही संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींना शिवीगाळ करताय आई बहिणीवर जातायत तुम्ही एका विशिष्ट धर्माच्या विरोधात बोलतायत हे तुम्हाला महागात या जाईल याबाबत वकिलाशी चर्चा करून तुमच्या विरोधात कारवाई करण्याची भाषा सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्यावेळेस महाराष्ट्राचे लेकर आहेत आम्ही आमच्या समाजाची आत्महत्या व्हायला लागल्यात आरक्षण मागतोय त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन किंवा राग महाराष्ट्राचा पोरग म्हणून सरकारला बोलू शकतो त्याला इथं जोडी तू काय त्या त्यावेळेस माफ्या पण मागितल्या त्याला इथं जोडतो का विषय ड्रायव्हर नाही करायचा लक्षात ठेव इथं विषय फक्त आता ना मराठा आरक्षणाचा ना विषय आरक्षणाचा इथं विषय फक्त तो जी सामूहिक कट रचलाय इथं फक्त घातपात खून किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते मनोज जारांगी संपवायचा त्याला बदनाम करून टाकायचं त्याला बोटावर खेळायचं नाही तर त्याचा लगेच घातपात करून टाकायचा विषय हे पहिले वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला काय म्हणून त्याला पाठराखण करायला म्हणजे कुठं नाही तो करायचे बदनाम त्यांना करायचं आता ओबीसी उडी तू काय तू चुका करणार आणि ओबीसी हे झाकिनार काय ओबीसी समाज मी हे झाकीणार का म्हणजे आम्ही तुम्हाला नुसतं आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला ओबीसीच्या नेत्याला काय शत्रू झालो का आम्ही तुम्ही त्याचे पाठराखण करता म्हणल्यावर तेव्हा आता त्याच्यावरचं संकट टळून जायसाठी ओबीसीला हात वाढायला लागलाय ओबीसी हे वागणार का आता की हो धन्या मुंडे यांनी सुपारी दिली ती मारायची पण तरीही आम्ही उभा आहेत ओबीसी म्हणून त्याच्या मागं ही संदेश देणार का ओबीसी राज्याला मग आता ओबीसीचा संबंधच इथं कुठं आलाय इथं त्यांनी महत््याचा कट रचलाय विषय इथं इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय एक समाजासाठी काम करतोय म्हणून हे विषय माझा समाज मला कस काय एकटा पडून देणार आता माझ्यावर जर ही वेळ आली म्हणल्यावर मला एकटं कसं पडून देणार ह्याच समाजानं मला पोरगा मानलंय मराठा समाजानं मी त्यांना मायबाप मानलय ना माय बघत नाही ना, ना बाप बघत नाही मी ना लेकरं कुठे बघत नाही तो सहा कोटी मायबाप समाज सगळ्या पक्षास गोर गरीब सगळा मराठा समाज येऊ मला आता कसं काय माझ्यावर वेळ आलो रुग्ण पडून देत ज्यावेळी समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचा क्षेत्र तो माझ्या अंगावर घेतोय आज माझ्यावर वेळ आली माझा समाज कस काय घरात बसणार आता आणि ओबीसी ते खून करणाऱ्या कस काय साथ देणार हे कसं शक्य आहे कारण इथं हत्येचा प्रश्न आहे आरक्षणाचा नाही चर्चा करून कायदेशीर कारवाई करणार काय कर चल म्हणजे मग खून करायला निघाला आणि कारवाई तूच करणार आणि हे सत्ताधारी आणि हे अजितदादा असे पाळणार आता अजितदा पण शॉक बसला असेल ना झालं आरक्षणाच्या विषयात अजितदादांना बोललो असतो योजनेबद्दल एखाद्या बोललो असतो विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत आम्ही तुम्हाला दोषी धरतो का अजितदादा नाही पण तुम्हाला आता आज दादा हे असले विकृत लोक हे संपावं लागते पर्याय नाही फडणवीस साहेब सुद्धा आता याचा छडाच लावावा लागणार आहे आमच्या शिंदे साहेबाला सुद्धा याच्यात आता लक्ष घालावं लागणार आहे याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसीचे नेते आहेत हा कोणाचं पण त्याचं नाही ऐकलं की कांड लावतो ना हो मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे कांड करायचं मागं लागतो हे ना कोणच्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे कांट करायच्या मागा लागतो आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि याची इतकी सखोल जाऊ ना पडोनी साहेब अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा नार्को टेस्टचा आम्ही करतो नसता तुमच्याकडूनच काही ऑर्डर असतील तर उद्या सुरू करा नार्को टेस्टाच्या गृह केंद्रीय गृह कोण किंवा मान्य हायकोर्टाकडून किंवा मान्य सुप्रीम कोर्टाकडून किंवा आपले डिस्ट्रिक्टचे जे सेशन कोर्ट आहेत यांच्याकडून काय परवानग्या घेऊन करायचं असेल तर उद्यापासून मी तयारी आहे तुम्ही नार्कोटेस्ट च्या परवानग्या देऊन टाका तयारी आहे आपल्याला अरे आणि बेसरामान तुला काय आणायचं पण सगळ्यात भारी आहे म्हणतात ना होऊ दी आम्ही तर अर्ज करतोच पण आमच्या अर्जावर काही जमत नसल असं काय असेल काय द्यात तर गृह मंत्रालयाने ना आदेश काढा नार्को टेस्ट करायची हो म्हणजे मही तर होऊन द्या मही होऊन द्या चला मी जर काही केलं असेल म्हणतो ते दे तो हे लोक आहेत नाही करत मी इतकं नीच सुरू नार्को टेस्ट ओके ओके आणि हॅलो एक सांगायचं राहिलंय मराठा समाजाला मी सकाळी पण सांगितलं होतं पुन्हा आत्ता एकदा सांगतो मी बरोबर सगळं करतो जसं आरक्षणाचं तुम्हाला म्हणलो होतं बरो बर मी बरोबर करतो तसं मी सगळं व्यवस्थित करतो विश्वास ठेवा तुम्ही फक्त शांत रहा माझी सगळ्यांना विनंती अवघड काम आहे ना मी करतो ना आरक्षणासारखं अवघड तुम्ही फक्त शांत राहा तुम्हाला वाटत असेल शांत कव्हर राहायचं मला तुम्हाला मोठं करू द्या तुम्हाला अडचणीत नाही आणायचं कुठंच तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचं सगळ्यांनी